कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एप्रिल महिन्यात परीक्षा संपल्यानंतर मुलांची पावले बगीचे, विविध उपक्रम आणि मैदानी खेळांकडे वळतात. यामुळे गेली काही दिवस शहरातील बगीचांकडे मुलांसह त्यांच्या पालकांनी गर्दी केलेली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे आणि दादली पुलाजवळ अशा तीन बागा आहेत. यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बगीचा काही प्रमाणात सुस्थितीत आहे. मात्र दादली पुलाजवळ असलेली बाग प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पूर्णतः उजाड झाली आहे. या ठिकाणी वीज व्यवस्था, पाणी आणि खेळांचे साहित्य यांची वाताहत झालेली आहे. यामुळे या बगीचांचा आधार गर्दुल्ले आणि मद्यपींनी घेतलेले आहे. पोलीस प्रशासन देखील याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्याचा आरोप स्थानिक महाडकरांनी केलेला आहे.
हल्ली आता ज्येष्ठ नागरिक झाल्यापासून मी बागेत येते आणि मी ज्येष्ठ नागरिकांमध्ये पण जाते. तिकडे किती वेळा आम्ही सांगितलं की नाना नानी पार्क करा, ज्येष्ठ लोक येऊन बसतात, बंधू भगिनी येऊन बसतात. म्युन्सिपाल्टीवाले अजिबात लक्ष देत नाही. समोरची दोन बाकडी तुटली आहे, त्याच्यात ज्येष्ठ नागरिक बसतायत, पडले तर कोण जबाबदारी घेणार त्याची? हा, आम्ही किती वेळा बघितलं, इकडे लहान मुलं खेळतात, बॉल टाकतो, त्यांच्यासाठी व्यवस्था करा. ज्येष्ठ नागरिकांना बाकडी भरपूर घाला. तळं आहे तर तळ्याच्या इकडे उंचवटा नाही, हे उंचवटा नाही, मुलं वाकून बघतात तिकडे, ती सोय करा जरा. आणि मुख्य म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी सोय करा. नाना नानी पार्क होऊन दे वर्षाच्या आत, असं आम्हाला वाटतंय.
काल बागेत बसले होते, पण तिथली दुर्व्यव दुर्व्यवस्था बघून मला खूप वाईट वाटलं. आम्ही वयस्कर बायका होतो, तिथे बसायची सोय नव्हती, खेळणी मोडलेली होती, धुरळा खूप होता, बसायला बाकडी नव्हती. तर जरा म्युन्सिपाल्टीनी लक्ष देऊन करून घ्यावं.
आता आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या. हा नगरपालिकेचा ग्राउंड आहे, इथे काही खेळायचं नसतं. मा- माझी एवढी विनंती आहे, नगरपालिकेने या ग्राउंडवर काहीतरी खेळायला आणावे.